नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सुरुवातीला आपण भाजीसाठीचा लागणारा मसाला वाटून घेऊया. तर अर्धी वाटी खोबरे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं हे मी तेल टाकून तव्यावर भाजून घेतलं आहे आणि त्याच्यासोबत एक तमालपत्र, दालचिनीचा तुकडा आणि तीन काळे मिरे आणि दोन लवंग हे देखील भाजून घेतलेलं आहे. एक चमचा धणे घेतलेले आहे आणि धणे देखील मी थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेले आहे. तर आपल्याला सुरुवातीला पाणी न टाकताच हे कोरडंच वाटून घ्यायचं आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे कापून थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. तर आता हा कांदा देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि याच्यानंतर एक टोमॅटो तो देखील मी थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकूया आणि आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मी इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता हा मसाला आपण तेलामध्ये टाकून घेऊया आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता आपल्याला हे एक ते दोन मिनिटांसाठी हे वाटण तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण तीन मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवूया. तर आता तीन मिनिटांनंतर आपण बघूया मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला हा अगदी छान असा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण एक मिनिटांसाठी हा परतवून घेऊया आणि एक बाजूला मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्याने भाजीला छान अशी चव येते. आपल्याला भाजीला जितका रस्सा ठेवायचा आहे त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आता याला उकळी येईपर्यंत आपण डुबुक वड्यांसाठीचं पीठ कालवून घेऊया. एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ हे मी चाळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये लसूण आणि मिरची याची पेस्ट देखील टाकू शकता. तर आता हे आपण सुरुवातीला कोरडंच मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला कालवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे किंवा मग जास्त घट्ट देखील करायचं नाही आहे. जास्त घट्ट जर केलं तर वडे हे लवकर शिजणार नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ हे कालवून घेतलेलं आहे. आता इकडे आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण छोटे छोटे हातानेच याचे वडे सोडून घ्यायचे आहे उकळीमध्ये. घरात जर कधी भाजीला काही नसलं किंवा अचानक पाहुणे आले तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही dubuk vadyachi bhaji बनवून बघा. बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. तर आता आपले वडे हे सर्व तोडून झालेले आहे. आता आपण याच्यावर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. तर पाच मिनटं झालेली आहे. आता आपण बघूया वडे शिजलेत की नाही. तर तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी तरी देखील आलेली आहे आणि dubuk vade हे देखील शिजलेले आहे. छान अशी dubuk vadyachi bhaji तयार झालेली आहे. याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोथिंबीर एकदा आपण छान अशी मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.